नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपण फॉर्म भरलेले आहे. काही लोक खोटा भ्रम पसरवत आहे, लोकांना कन्फ्यूज करत आहे. ऑनलाईन करणं हे प्रशासनाची जबाबदारी आहे. ज्या लोकांनी ऑफलाईन फॉर्म भरलेले आहे किंवा ते फॉर्म माझ्या कार्यालयापर्यंत आणून दिलेले आहे, त्या सर्व लोकांची ऑफलाईन करण्याची प्रक्रिया ही सरकारी अधिकारी किंवा माझा कार्यालय करून घेईल. आपल्या कुणालाही काळजी करण्याची गरज नाही. आपला फॉर्म ऑफलाईन झाला असेल आणि ऑनलाईन झाला नसेल तर याची आपल्याला काळजी करण्याची गरज नाही. ही सर्व जबाबदारी प्रशासकीय अधिकारी यांची आहे. त्यामुळे जे लोक खोटा भ्रम पसरवत आहे, पुन्हा फॉर्म भरायला लावत आहे किंवा लोकांमध्ये भ्रम पसरवलं आहे की तुम्ही नवीन अर्ज करा, हे पूर्णतः खोटं आणि चुकीचं आहे. आपले सर्वांचे अर्ज मंजूर होतील ही माझी जबाबदारी आहे. त्यामुळे अशा कुठल्याही खोट्या भ्रमामध्ये आपण पडू नका आणि कुठलीही काळजी आपण करू नका, अशी माझी आपणास विनंती आहे. कृपया माझा हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांमध्ये व्हायरल करा आणि लोकांना सावध करा की खोटा भ्रमपासून लोकांमध्ये जी दिशाभूल केली जाते त्यापासून आपण सर्वांनी सावध राहावं. धन्यवाद.